नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यांना आज आपण चाललोय चाकणच्या किल्ल्याला भेट द्यायला. चाकणच्या किल्ल्याला sangramdurg असंही म्हणतात. हा एक पुण्यापासून अगदी लाईक एक 40 ते 35 किलोमीटर अंतर इतका आहे. चाकणच्या किल्ल्यावरती अशा भरपूर ऐतिहासिक घटना आलेल्या आहेत आणि शिवरायांच्या सुद्धा पदस्पर्शाने पावन झालेला तो किल्ला आहे. तर आता आपण जाऊयात. माझ्या इथून एक 43 किलोमीटर दाखवत आहे कात्रजहून. सो निघूयात पुढं. sangramdurg. संग्रामदुर्गला चाकणचा भुईकोट किल्ला असे म्हणतात. firangoji narale यांनी लेकराप्रमाणे मेहनतीने हा किल्ला राखला, सजविला. चाकणचा sangramdurg पोरकाच आणि 350 वर्षांपासून संवर्धनाच्या व जनतेच्या प्रतीक्षेत आहे. चाकणचा किल्ला हा पुण्यापासून अवघ्या 40 किलोमीटर अंतरावर इतका आहे. चाकणच्या किल्ल्यावर ऐतिहासिक अशा दोन मोठ्या घडामोडी घडल्या आहेत. स्वराज्याचा विस्तार करण्यासाठी एके दिवशी छत्रपती शिवाजी महाराज यसाजी कंक, तानाजी मालुसरे यांना घेऊन राजे चाकणकडे निघाले. राजे चाकणला पोहोचले. राजांना पाहून मावळ्यांनी मुजरा केला आणि firangoji narale यांना बोलवायला राजेंनी सांगितले. firangoji narale चकित झाले. त्यांनाही वाटले की राजे एवढ्या सकाळी कसे चाकणला आले. चाकण तेव्हा हे आदिलशाहीमध्ये होतं. राजे घोड्यावर बसून परत आतमध्ये गेले तेव्हा firangoji narale राजांना आपल्या माडीवरून पाहत होते. राजेंनी तेव्हा तोरणा, रोहिडा, पुरंदर हे किल्ले स्वराज्यामध्ये सामील करून घेतले होते. गडाचा मोठा दरवाजा छत्रपती शिवाजी महाराजांनी बंद करायला सांगितला. राजे म्हणले, आता तुमच्या आज्ञेनुसार हा दरवाजा तर उघडणार नाही. फिरंगोजी म्हणले, राजा आता दगाफटका झाला तर? राजे म्हणले, करून तर पहा. firangoji narale चकित झाले. राजे म्हणले, आम्ही स्वराज्य उभे करणार आहोत. स्वराज्य होणं ही श्रींची इच्छा आहे. firangoji narale म्हणले, हा किल्ला आदिलशहाचा आहे. राजे म्हणले, firangoji narale, तुमची जात कोणती आहे?
तुमचे मंदिरं सुरक्षित आहेत का? हे सगळं झाल्यावरती फिरंगोजी म्हणले, चला आपण पुण्याला जाऊ आणि आऊसाहेब म्हणेल ते मी करेल. firangoji narale आणि छत्रपती शिवाजी महाराज हे पुण्याच्या लाल महाल इथं आले. फिरंगोजींना पाहून आऊसाहेब खूप खुश झाले. आऊसाहेब म्हणले, तुमच्या बिना स्वराज्य होणं खूप अवघड आहे फिरंगोजी. आणि त्यानंतर चाकणचा किल्ला हा स्वराज्यामध्ये सामील झाला आणि firangoji narale हे स्वराज्यामध्ये आले. राजे म्हणले, फिरंगोजी आम्हाला गड नको, आम्हाला तुमच्यासारखी माणसं हवी आहेत. चातांनी राजांनी शिबंदी आणि भगवा फिरंगोजींना दिला आणि firangoji narale हे स्वराज्याचे पहिले किल्लेदार बनले. यानंतर दुसरी घटना, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हे पन्हाळ्याच्या वेढ्यामध्ये अडकले होते त्याचवेळी शाहिस्ते खान पुण्यावरती चालून आला. त्यावेळी त्याच्याकडे 30,000 इतकं सैन्य होतं. त्याचवेळी किल्ल्याचे किल्लेदार firangoji narale होते आणि 300 मावळे त्या किल्ल्यावरती होते. firangoji narale आणि 300 मावळ्यांनी चाकणचा भुईकोट किल्ला हा 55 दिवस लढवत ठेवला होता. किल्ला ताब्यात शाहिस्ते खानाला येत नव्हता म्हणून त्यांनी एक भुयार खोदला आणि त्यामध्ये सुरुंग लावला आणि एका बाजू तटबंदी आणि बुरुज हा उडवला. त्यामध्ये खूप मावळ्यांना जखम झाली. firangoji narale यांनी तो किल्ला मुघलांकडे दिला आणि ते राजगडला आले.